नागपूर जिल्ह्यातल्या ग्रामपंचायतीच्या सरपंच जयश्री धनंजय इंगोले यांची पंधरा ऑगस्ट रोजी नवी दिल्ली इथे झालेल्या स्वातंत्र्य दिन परेड समारंभासाठी विशेष निमंत्रित म्हणून निवड झाली होती. आपल्या गावाचा शाश्वत विकास साधल्यामुळे इंगोले देशभरातल्या महिला सरपंचांसाठी आदर्श ठरले आहेत.
आपलं गाव सुजलाम सुफलाम व्हावं याकरता गावाच्या सर्वांगीण विकासाचं स्वप्न उराशी बाळगून कार्य करणाऱ्या नागपूर जिल्ह्यातील कामठी तालुक्यातील खसाळा गावच्या महिला सरपंच जयश्री धनंजय इंगोले यांनी देशभरातील महिलांसाठी एक आदर्श निर्माण केला आहे. त्यांच्या कार्याची दखल घेत महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागामार्फत येत्या पंधरा ऑगस्ट रोजी होणाऱ्या स्वातंत्र्यदिन परेड समारंभात विशेष निमंत्रित म्हणून जयश्री इंगोले यांची निवड झाली आहे.
आम्ही पूर्ण तालुकाभर काम केलं. त्यामध्ये शासनाच्या विविध योजनांतर्गत शासकीय योजनांचा जेवढा उद्दिष्ट होतं ते साध्य पूर्ण केल्यानंतर ज्या गावाने त्या व्यतिरिक्त अतिरिक्त काम केलं ते गाव म्हणजे खसाळा, आणि त्या गावाचा एक नावलौकिक दिल्लीपर्यंत गेला, याबद्दल आम्हाला खूप आनंद झाला. आणि मी शासनाच्या वतीने सर्वांचं या ठिकाणी कामठी तालुका, नागपूर जिल्हा परिषद आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या वतीने स- दिल्ली गव्हर्नमेंटचा आभार मानतो.
जयश्री इंगोले यांनी जलजीवन मिशन अंतर्गत सर्वांना शुद्ध पिण्याचं पाणी, लोकसहभागातून शोषखड्ड्यांची निर्मिती, वृक्षारोपण, शंभर टक्के घरांसाठी सौर ऊर्जा, उत्तम आरोग्य व्यवस्था अशा विविध यशस्वी उपक्रमांमधून गावाचा सर्वांगीण विकास साधला आहे. तसंच महिला बचत गटांचं सक्षमीकरण, घनकचरा व्यवस्थापन, उत्तम रस्ते, महिला तसंच ज्येष्ठांसाठी प्रशस्त उद्यानं अशा कामांमधून खसाळा गावाचं जीवनमान उंचावलं आहे.
सर्वप्रथम विकास म्हणजे काय तर ते मला माझ्या गावाने शिकवलं की जर प्रत्येक गावात काम करत असताना प्रत्येक लोकांचा लोकसहभाग जोपर्यंत आपल्याला मिळणार नाही तोपर्यंत आपण गावाचा शाश्वत विकास किंवा गावाचे कोणतेही काम करू शकणार नाही. त्याचप्रमाणे गावातील लोकसहभागामुळे इवन लोकांनी स्वतः सकाळी श्रमदान करून गावातील आम्ही कामं साधलेली आहे. ज्याला सगळ्यात जास्त गावाची पाण्याची पातळी पाहता सगळ्यात जास्त आपण पाण्याचे कामं केलेले आहे. त्यावर जल पुनर्भरण, विहीर पुनर्भरण, वॉटर रेन हार्वेस्टिंग, शंभर टक्के गाव वा वॉटर हार्वेस्टिंग झालेलं आहे. महिला सक्षमीकरण, बालस्नेही पंचायत, महिला स्नेही पंचायत अशा अनेक कामाने माझ्या गावाला एक वेगळी वळण दिलेली आहे.
सरपंच जयश्री इंगोले यांनी केलेलं कार्य देशातील महिला सरपंचांसह सर्वच महिलांसाठी प्रेरणादायी असून त्यांच्या कार्याची दखल राज्य आणि केंद्र स्तरावर घेतल्यानं नागपूर जिल्ह्यासह ग्रामीण भागात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे.
मी सर्वात प्रथम माझ्या जिल्हा परिषद नागपूर, पंचायत समिती कामठी यांचे खूप खूप धन्यवाद करते की खरंच माझ्या गावाची निवड करून हा हा माझाच सन्मान नाही तर संपूर्ण माझ्या ग्रामवासियांचा सन्मान आहे असं. आणि हा सन्मान केवळ माझ्या एकटीच्या आनंदाचा नाही तर संपूर्ण गावाला आनंद देणारा आणि कामठी तालुका आणि नागपूर जिल्ह्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.
दूरदर्शन बातम्यांसाठी कृष्णा म्हस्के, नागपूर.